खंडणीस नकार दिल्याने युवकावर प्राणघातक हल्ला, चार आरोपींना अटक. हातकणंगले येथे खंडणी न दिल्याच्या कारणावरून तरुणावर कोयता आणि एडक्याने प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना रुई तालुका हातकणंगले येथे घडली. या प्रकरणी हातकणंगले पोलिसांनी तातडीने कारवाई करत चार आरोपींना अटक केली आहे. फिर्यादी महेश तानाजी झपाटे वय पस्तीस, राहणार झपाटे मळा, रुई, तालुका हातकणंगले यांनी आरोपी कपिल बजरंग जाधव वय बावीस, राहणार रुई, बाळू उर्फ बाळासो विनोद जाधव वय एकोणीस, राहणार रुई, गौरव शरद मरडे वय सत्तावीस, राहणार कबनूर, वैभव शिवाजी कोरवी वय बावीस, राहणार इचलकरंजी यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. सदर घटनेचे अधिक माहिती अशी की दिनांक फेब्रुवारी सव्वीस दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता फिर्यादीला कपिल जाधवने अज्ञात क्रमांकावरून फोन करून पन्नास हजार रुपये खंडणीची मागणी केली. पैसे दिले नाहीत तर गंभीर परिणाम भोगावे लागतील अशी धमकी त्याने दिली. संध्याकाळी सहा वाजता कपिल जाधव व बाळू जाधव हे रोपवाटिका कार्यालयात येऊन खंडणीची मागणी करू लागले. फिर्यादीने पैसे देण्यास नकार दिल्यानंतर त्यांनी इचलकरंजीतील जर्मन गँग आणि कोल्हापूरच्या गेंड्या भाईला बोलावण्याची धमकी दिली. रात्री नऊ वाजता फिर्यादी राजमाने हायस्कूलजवळ क्रिकेट सामना पाहत असताना चारही आरोपी दुचाकीवरून आले. आरोपींनी फिर्यादीला धमकावत पन्नास हजार रुपये द्यायला जमणार का नाही याचा विचार कर असे म्हणत त्याला शारीरिक धक्काबुक्की केली. गौरव मरडे आणि कपिल जाधव यांनी एक्सेस मोपेडमधून एडका आणि कोयता काढून फिर्यादीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीने प्रतिकार करत गौरव मरडेचा हात धरला, परंतु झटापटीत त्याच्या डाव्या हाताच्या तळव्याला जखम झाली. घटनेनंतर दिनांक फेब्रुवारी सत्तावीस दोन हजार पंचवीस रोजी सकाळी फिर्यादीने पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. हातकणंगले पोलिसांनी तातडीने तपास करून आरोपींना फेब्रुवारी सत्तावीस रोजी सायंकाळी अटक केली. आरोपींना कोर्टाने पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक एस एस मेमाणे करीत आहेत. या घटनेमुळे हातकणंगले तालुक्यात खळबळ उडाली आहे. पोलीस अधिक तपास करत असून आरोपींचे आणखी कोणी साथीदार आहेत का याचाही शोध घेतला जात आहे.